राज्यात नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुकीचा प्रचार आता अंतिम टप्प्यात आलेला आहे. कोल्हापूर जिल्ह्यात देखील 13 नगरपरिषदांसाठी प्रचाराचा धुरळा उडाल्याचं पाहायला मिळतंय. कोल्हापूर जिल्ह्यातील 13 नगरपरिषदांपैकी सर्वात हाय व्होल्टेज आणि सर्वांचं लक्ष ज्या ठिकाणी लागून राहिलेलं आहे ती नगरपरिषद म्हणजे कागल नगरपरिषद. कारण या नगरपरिषद निवडणुकीच्या आधी कागलमधील एकमेकाचे कट्टर विरोधक असलेले समरजित घाटगे आणि हसन मुश्रीफ हे अनपेक्षितपणे एकत्र आले आणि त्यांनी एकत्र आघाडी करत शिवसेना शिंदे गटाला आव्हान दिल्याचं बघायला मिळालेलं होतं. आणि त्यामुळे एकूणच या सगळ्या कागल नगर परिषदेच्या निवडणुकीकडं राज्याचं लक्ष आता लागलं आहे असं म्हणावं लागेल. खरं तर हसन मुश्रीफ आणि समरजित घाटगे यांच्यामध्ये गेल्या 11 वर्षापासून कट्टर विरोध आहे तो सुरू होता. एकमेकांचे ते कट्टर विरोधक बनलेले होते. विधानसभा निवडणुका देखील या दोघांनी एकमेकाच्या विरोधात आहे त्या लढवलेल्या होत्या. टोकाला त्यांचा विरोध आहे तो गेल्याचं बघायला मिळालेलं होतं. अगदी कार्यकर्त्यांमधील हाणामारीपासून ते ईडीला तक्रार देण्यापर्यंतचे हा सगळा विरोध आहे तो जाऊन पोहोचलेला होता आणि या काळातला संघर्ष देखील राज्यानं पाहिलेला होता. आणि त्यामुळं या दोघांचं एकत्र येणं कागलकरांसाठी अनपेक्षित होतं. खरं तर या सगळ्या कागल नगर परिषदेच्या अनुषंगानं सुरुवातीला शिंदे गटाचे माजी खासदार संजय मंडलिक आणि समरजित घाटगे यांची एकत्रित युती होईल अशी अटकळ आहे ती मानली जात होती. कार्यकर्त्यांकडून तशा पद्धतीची बोलणी देखील सुरू झालेली होती. मात्र ही बोलणी काहीशी अंतिम टप्प्यात आलेली असतानाच काही अनपेक्षित घटना मुंबईमध्ये घडल्या. थेट मुख्यमंत्र्यांनी या दोघांच्या वादामध्ये हस्तक्षेप केला आणि अखेर समरजित घाटगे आणि हसन मुश्रीफ यांची युती जी आहे ती या कागल नगर परिषदेमध्ये झाल्याचं काही दिवसापूर्वीच बघायला मिळालं होतं. त्यानंतर त्यांनी दोघांनीही एकत्र येत आपला संघर्ष आता संपल्याचा आणि भविष्यात आपण एकत्रच राजकारण करण्याचे संकेत आहेत ते दिल्याचं बघायला मिळालेलं होतं. या सगळ्यामध्ये शिवसेना शिंदे गटाचे माजी खासदार संजय मंडलिक हे मात्र मोठ्या प्रमाणावर दुखावल्याचं बघायला मिळालेलं होतं. त्यांनी तशा पद्धतीच्या प्रतिक्रिया देखील दिलेल्या होत्या आणि त्यामुळं या समरजित घाटगे आणि हसन मुश्रीफ यांच्या एकत्रित आघाडी विरोधात त्यांनी आपलं पॅनेल आहे ते तयार केलं आणि नगराध्यक्षपदाचा उमेदवार देखील दिल्याचं बघायला मिळालेलं होतं. आणि त्यामुळं गेल्या 8 ते 10 दिवसापासून कागलचं वातावरण आहे ते देखील तापल्याचं बघायला मिळतं. प्रचार अगदी त्या ठिकाणी शिगेला पोचलेला आहे. एका बाजूला समरजित घाटगे आणि हसन मुश्रीफ हे कागल आणि मुरगुडमध्ये ठाण मांडून असताना त्याच ठिकाणी संजय मंडलिक यांनी देखील लक्ष केंद्रित केल्याचं बघायला मिळतं. आणि याचाच एक भाग म्हणून आज eknath Shinde यांची सभा देखील त्या ठिकाणी करण्याचं नियोजन आहे ते संजय मंडलिक यांनी केलेलं होतं. काही तांत्रिक कारणामुळे किंवा eknath Shinde यांच्या पूर्वनियोजित दौऱ्यामुळे कागलची सभा जरी होऊ शकली नसली तरी एकट्या पडलेल्या एकूणच संजय मंडलिक यांच्या मदतीला प्रकाश आबिटकर, त्याचबरोबर राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष असलेले राजेश क्षीरसागर देखील आल्याचं बघायला मिळालं. कारण या तिघांनी एकत्र येत आज कागलमध्ये पदयात्रा केली आणि शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवारांना विजयी करण्याचं आवाहन कागलकरांना केलं आणि एक प्रकारे आपण एकत्र आहोत, आपली एकजूट कायम आहे अशा पद्धतीचा एक संदेश देण्याचा प्रयत्न देखील या शिंदे गटानं केल्याचं बघायला मिळालं. त्यामुळे एकूणच आता या एकत्र आलेल्या युतीमुळे म्हणजेच समरजित घाटगे आणि हसन मुश्रीफ यांच्या एकत्रित या आघाडीला संजय मंडलिक यांनी दिलेलं आव्हान आणि गेल्या काही दिवसापासून या संजय मंडलिक आणि हसन मुश्रीफ यांच्यामध्ये सुरू असलेले आरोप प्रत्यारोप यामध्ये आता कागलची जनता नेमकं कोणाला कौल देते हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कारण कागल हे राजकीय विद्यापीठ म्हणून देखील त्याची ओळख आहे आणि या राजकीय विद्यापीठात या सगळ्या कागल नगर परिषद निवडणुकीसाठी कोण बाजी मारणार हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. जर्नलिस्ट सुनील काटकरसह भूषण पाटील, TV9 Marathi, Kolhapur.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.